शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनतेने कौल दिलेला आहे आणि नगराध्यक्षपदाची वर्णी जनता विकास आघाडीच्या वतीने लोकांनी मला सोपवलेली आहे. माझ्यासोबत जे 29 नगरसेवक निवडलेले आहेत, त्यात 20 भारतीय जनता पक्षाचे आहेत, 9 जनता विकास आघाडीच्या माध्यमातून निवडून आलेले आहेत. सर्वजणांना खरं तर शहादेकर जनतेने या शहादा शहराच्या विकासासाठी एकत्रित येऊन काम करण्यासाठीचाच कौल दिलेला आहे. त्यामुळे माझी अपेक्षा आहे की सगळे मतभेद विसरून लोक एकत्र येऊन काम करतील असा माझा विश्वास आहे. उद्या आम्ही अधिकृतरित्या पदभार स्वीकारणार आहोत. त्याच्यानंतर पहिली मीटिंग लागेल, त्याच्यात उपाध्यक्षपदाची निवड असेल किंवा विषय समित्यांची निवड असेल, त्याची प्रक्रिया सुरू होईल आणि मग अधिकृतरित्या नगरपालिकेचा कारभार सुरू करणार आहोत. त्यामुळे माझी विनंती आहे, जे माझ्यासोबतचे सहकारी आमच्यासोबत उभे होते त्यांना देखील आणि जे निवडून आलेले नगरसेवक आले आहेत त्यांना देखील माझी विनंती आहे की उद्या आम्ही पदभार स्वीकारणार आहोत, तिथं आपण सगळ्यांनी यावं. सकाळी 11 वाजता नगरपालिकेमध्ये आम्ही उपस्थित राहणार आहोत. आमचे सर्व 29 उमेदवार जे आमच्यासोबत उभे होते आणि जे निवडून आलेले आहेत त्यांना देखील माझी विनंती असेल की आपण देखील उद्या यावं आणि एक चांगल्या वातावरणामध्ये नगरपालिकेच्या कामाला आपण सर्वजण सुरुवात करूया, ही विनंती आपल्या सर्वांना करतो. धन्यवाद. जनतेने ज्यांना निवडून दिलेलं असतं निश्चितपणाने सगळ्यांना आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्या गटनेते म्हणून भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांची निवड केलेली आहे, त्यांना देखील त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वजण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि सोबत राहून सगळेजण कामं करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.